तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं सूत्र ठरल्याचा अंदाज आता वर्तवला जातोय. चर्चेच्या पहिल्याच फेरीत विद्यमान आमदारांच्या एकशे छप्पन्न जागा आहेत त्या तशाच राहू शकतात, पण त्यातही परस्परांच्या सहमतीनं जागांची अदलाबदल होऊ शकते अशी माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली आहे. चर्चेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित अठ्ठ्याऐंशी जागांचं वाटप होणार असून त्यातही दोन हजार एकोणीसला जो पक्ष त्या जागेवर दुसऱ्या क्रमांकावर होता त्याचा दावा अधिक मजबूत असू शकतो. दरम्यान जागा वाटपासाठी दोन हजार एकोणीसचं राजकीय गणित गृहीत धरलं जाण्याचा अंदाज आहे. दरम्यान लोकसभेत सर्वाधिक खासदार जिंकल्यानं विधानसभेच्या जागा वाटपाबाबत काँग्रेस आता फ्रंटफूटवर खेळणार असल्याचं कळतंय.
उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यात आगामी विधानसभा निवडणुकीचा रोडमॅप ठरलाय. उद्धव ठाकरेंनी दिल्ली दौऱ्यात सर्वपक्षीय नेत्यांच्या भेटी घेतल्या. राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांसोबत उद्धव ठाकरेंनी संवाद साधला. मात्र दिल्ली दौऱ्याचा मुख्य उद्देश हा महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणूक असल्याचं आता स्पष्ट होऊ लागलंय. दिल्लीत उद्धव ठाकरेंनी पत्रकारांसोबत केलेल्या अनौपचारिक गप्पांमध्ये अनेक राजकीय बाबी स्पष्ट झाल्या. विधानसभा निवडणुकीचं जागा वाटप ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अंतिम होईल. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा एकत्रित जाहीरनामा प्रकाशित करण्यात येईल. काँग्रेसच्या वाट्याला यात सर्वाधिक जागा येतील, त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आणि तिसऱ्या क्रमांकाच्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष लढवणार आहे. तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील यावर तिन्ही पक्षांचं एकमत झालं. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत एकत्रित लढण्यावर भर देण्यात आला. लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागला. महाराष्ट्रातल्या निकालानं सर्व समीकरणं बदलून टाकली. काँग्रेसचे सर्वाधिक तेरा उमेदवार निवडून आले, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ उमेदवार दिल्लीत खासदार म्हणून पोहोचले. तर सर्वात मोठा चमत्कार केला तो शरद पवारांनी. फक्त दहा जागा लढवून तब्बल आठ उमेदवार निवडून आणण्याची किमया त्यांनी साधली. महाविकास आघाडीचे राज्यात तीस खासदार असल्यानं विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या तीन पक्षांचा आत्मविश्वास दुणावलाय. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला तब्बल एकशे चोपन्न विधानसभा मतदारसंघात आघाडी मिळाली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतलाय.
जागेचा वाटपाची काल दुसरी बैठक झाली आणि आम्ही धोरणावर चर्चा केली काल.
काही प्रमाणात फॉर्म्युलेवर चर्चा केली आणि विशेष करून पहिली महत्त्वाची एक सभा महाविकास आघाडीची तीनही पक्षाच्या नेत्यांची, प्रमुख नेत्यांची, प्रमुख कार्यकर्त्यांची होती आहे. जिल्ह्यात जिल्ह्यातून तीनही पक्षाचे प्रमुख नेते यावे. ते षण्मुखानंद हॉलमध्ये सोळा तारखेला तो कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
महाविकास आघाडीच्या ठरलेल्या फॉर्म्युल्याच्या नुसार कोणता पक्ष किती जागा लढवेल हे आता लवकरच स्पष्ट होईल. मात्र प्रत्यक्ष जागा वाटपाचा आकडा जाहीर झाल्यानंतर तिन्ही पक्षातले कितपत समाधानी होतील यावर महाविकास आघाडीची पुढची वाटचाल अवलंबून असणार आहे. Prashant Leela Ramdas, news eighteen Lokmat, Navi Delhi.